Tilaknagar Bal Vidya Mandir, इयत्ता पहिली, विषय गणित, टॉपिक 10ची ओळख व लेखन. हॅलो चिल्ड्रन, मुलांनो, मागच्या वेळेला आपण पान नंबर 37वरील वजाबाकीची उदाहरणं सोडवली ना? आज आपण पुस्तक गणिताचं घ्या आणि पान नंबर 38 काढा. आज आपण 10ची ओळख व लेखन शिकणार आहोत. मुलांना, आतापर्यंत तुम्ही 1 ते 9 आणि 0 यांची ओळख व लेखन शिकलात ना? हो की नाही? तर 1 ते 9 ह्या संख्या कशा आहेत? तर एक अंकी आहेत. कशा आहेत? एक अंकी आहेत. आणि 10 ही संख्या दोन अंकी संख्या आहे, म्हणजे एकावर 0 होतात की नाही 10. तर 1 ते 9 ह्या संख्या एक अंकी संख्या आहेत आणि 10पासून ज्या संख्या आहेत त्या दोन अंकी संख्या असणार आहेत. बघा मुलांनो, 9 आणि 1 10. खाली रंगीत खडू आहेत, मोजा बरं. 1 2 3 4 5 6 7 8 9. 9 अधिक 1, अधिकचं चिन्ह आहे की नाही मध्ये, मग ते अधिक 1, मग किती झाले खडू? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 9 अधिक 1 बरोबर 10 खडू. इथे यात फुलं आहेत, मोजा. 1 2 3 4 5 6 7 8 9. 9 अधिक पुढे किती फुलं आहेत? 1. म्हणजे 9 अधिक 1 बरोबर किती फुले झाली? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 फुले. तर इथे माचीसच्या काड्या आहेत, मोजा. 1 2 3 4 5 6 7 8 9 अधिक किती आहे काडी? 1. 9 अधिक 1 बरोबर किती काड्या झाल्या? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 काड्या झाल्या. ओके नाही? इथे लिहिलं आहे 1 ते 9 नवीन चिन्हे प्रत्येकाला, लांबट गोल हे शून्याला, नको चिन्हे नवीन अजून. बघा मुलांना, आता आपण 1 ते 9 या संख्या आणि 0 ह्या संख्याचिन्हांचा वापर करून आपण काय करणार आहोत? दुसऱ्या संख्या शिकणार आहोत. दाखव संख्या त्यांच्याचमधून. 10ला नवीन चिन्ह नाही बरे, ते कसे लिहायचे ते पाहू खरे. 10 असे लिहायचे, एकावर 0 10. मुलांनो, खाली 10 अंक हा तुम्हाला गिरवायचा आहे आणि खाली रिकाम्या चौकटीमध्ये 10 अंकांचा सराव करायचा आहे. पुस्तकामध्ये हा सराव करा. धन्यवाद.